इयत्ता तिसरी परिसर अभ्यास धडा 24वा आपले कपडे सांगा पाहू. वरील चित्रे काळजीपूर्वक पहा. ही चित्रे कोणकोणत्या दिवसातील आहेत ते चौकटीत लिहा. 1 हिवाळा, 2 उन्हाळा, पावसाळा. तर येथे प्रश्न दिलेले आहेत. पहिल्या चित्रात लोकांनी कशा प्रकारचे कपडे वापरले आहेत? यात छोट्या मुलींनी आणि तिच्या आजोबांनी कानटोपी, मफलर, स्वेटर घातलेले आपल्याला दिसत आहे. दुसरा प्रश्न आहे, त्यांनी असे कपडे वापरण्याचे कारण काय? हिवाळ्यात थंडी असते आणि थंडीपासून बचाव करण्यासाठी असे कपडे उबदार असतातच, म्हणून हे कपडे वापरतात. 3 दुसऱ्या चित्रात लोकांनी कोणत्या प्रकारचे कपडे घातलेले दिसतात? या ठिकाणी सैल कपडे, सुती हे कपडे वापरलेले दिसत आहेत. 4 रेनकोट व छत्रीचा वापर लोक कोणत्या दिवसात करताना दिसत आहेत? रेनकोट व छत्रीचा वापर लोक पावसाळ्यात करतात. 5 तुमच्या परिसरात वेगवेगळ्या दिवसात वापरल्या जाणाऱ्या कपड्यांची यादी करा. तर तुम्हाला ही यादी करायची आहे. वेगवेगळ्या दिवसांमध्ये कपड्यांमध्ये असे बदल का झालेले आहेत? कारण त्या दिवसांमध्ये तिथल्या हवेत बदल झालेले असल्यामुळे. या बदलापासून शरीराचे संरक्षण होण्यासाठी आपल्याला कपड्यांची गरज असते. माहीत आहे का तुम्हाला, हवेतील अशा बदलांमुळे वर्षाचे 3 मुख्य भाग पडतात, त्यांना ऋतू म्हणतात. ते ऋतू म्हणजे उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. प्रत्येक ऋतू साधारणपणे 4 महिन्यांचा असतो. ऋतू एकामागून एक सतत येत असतात, याला ऋतुचक्र म्हणतात. ऋतूनुसार निसर्गात व परिसरात बदल होतात, हे नेहमी लक्षात ठेवा. माणसाच्या व इतर सजीवांच्या जीवनावर ऋतूंचा मोठा परिणाम होतो. प्रत्येक ऋतूनुसार आपण वेगवेगळे कपडे घालतो आणि आहारात बदल करतो. शेती व इतर व्यवसायांवरही ऋतूंचा परिणाम होतो. निसर्गात ऋतूनुसार अनेक बदल होत असतात. माणसाने या बदलांशी जुळून घेणे चांगले. जरा डोके चालवा. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे ऋतू कोणकोणत्या महिन्यात येतात? उन्हाळा हा ऋतू फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे महिन्यात येतो.
त्याच्यानंतर पावसाळा जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या ऋतूमध्ये येतो, या महिन्यामध्ये येतो. आणि हिवाळा हा ऋतू ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या महिन्यात येतो. हिवाळ्यात थंडीपासून संरक्षण व्हावे म्हणून आपण उबदार कपडे घालतो. उन्हाळ्यात असे उबदार कपडे घातले तर काय होईल? आता उन्हाळ्यात असे कपडे घातले तर काय होते? आपल्याला घाम येतो, गरमी होते. त्यामुळे आपण उन्हाळ्यात उबदार कपडे घालत नाहीत. हिवाळ्यात थंडी असते म्हणून आपण उबदार कपडे घालतो. प्राणी कपडे घालत नाहीत, मग थंडीपासून त्यांचे संरक्षण कसे होते? आता प्राण्यांच्या अंगावरती दाट केस असतात आणि त्यांची कातडी जाड असते, म्हणून त्यांची थंडीपासून संरक्षण होते. हिवाळ्यात अनेक झाडांची पाने गळतात. या झाडांना पुन्हा पाने कधी येतात? हिवाळ्यानंतर उन्हाळा हा ऋतू येतो आणि झाडांना नवीन पालवी फुटण्यास सुरुवात होते. करून पहा. आसपासच्या लोकांनी घातलेले कपडे पहा. 2. त्यांच्या कपड्यातील फरक खालील मुद्द्यांच्या आधारे लिहा. रंग. आता रंगानुसार कपडे असतात. पांढरा, पिवळा, काळा, हिरवा, जांभळा इत्यादी रंगाचे कपडे असतात. प्रकार. आता प्रकारानुसार शर्ट पॅन्ट असतील, कोट असेल, सलवार कमीज असेल, तर अशा प्रकारचे साडी असेल, तर हे कपडे प्रकार आहेत कपड्यांचे. व्यवसायानुसार गणवेश. आता व्यवसायानुसार म्हणजे डॉक्टरचा गणवेश, वकील असेल हा, तर त्यांच्या व्यवसायानुसार ते गणवेश घालतात. कपड्यांची विविधता चित्रात पाहू शकता तुम्ही. आपला देश फार मोठा असल्यामुळे लोकांच्या कपड्यात प्रदेशानुसार विविधता आढळते. पुरुष शर्ट पॅन्टशिवाय धोतर, सदरा, पायजमा, लुंगी हे कपडे वापरताना दिसतात. तसेच टोपी, मुंडासे, फेटा, पगडी वापरतात. स्त्रिया व मुली साडी, सलवार कमीज, फ्रॉक व पॅन्ट शर्ट सुद्धा वापरतात. सण, उत्सव आणि समारंभात लोक नटून थटून जातात. काही लोक पारंपरिक पोशाख घालतात. उठून दिसणारे भरजरी कपडे घालतात. लोक वेगवेगळ्या रंगाचे, वेगवेगळ्या प्रकारांचे व वेगवेगळ्या नक्षीचे कपडे घालतात, हे तुमच्या लक्षात आले असेल. यालाच कपड्यातील विविधता म्हणतात. प्रामुख्याने ऋतूनुसार कोणते कपडे घालायचे ते ठरते, परंतु आवड, सोय व व्यवसाय यावरूनही कोणते कपडे घालायचे हे ठरते. तसेच वेगवेगळ्या परंपरेनुसार सुद्धा कपड्यांमधील विविधता आढळते.
तुम्ही शाळेत जाता तेव्हा गणवेश घालता. सगळ्या विद्यार्थ्यांनी एकाच प्रकारचा गणवेश घातल्यामुळे तुम्ही शाळेत एकसारखे दिसता. तुम्हाला एक वेगळी ओळख मिळते. अशाच प्रकारे काही व्यवसायांमध्ये गणवेश घातले जातात. अशा विविध व्यवसायांची माहिती घ्या. मी कोण? एक, पांढरा कोट घालून मी लोकांना तपासतो, डॉक्टर. 2, मी निळे कपडे घालतो आणि आग लागली की ती विझवतो, अग्निशामक अधिकारी. 3, खाकी कपडे घालून मी तुम्हाला नेहमी दिसतो. भांडणतंटे झाले तर मी तेथे पोहोचतो, पोलीस. 4, मी रुग्णालयात असते आणि रुग्णांची काळजी घेते, नर्स. 5, मी देशाच्या संरक्षणास सदैव तत्पर असतो, सैनिक. आणि येथे वैमानिक आणि वकील हे सुद्धा आहेत. जरा डोके चालवा. कमलला मामाकडे चालत जायचे आहे, पण खूप पाऊस आला आहे. न भिजता मामाकडे जाण्यासाठी तिला काय करावे लागेल? आता कमलला चालत मामाच्या घरी जायचे आहे. पावसात भिजू नये म्हणून ती रेनकोट, छत्रीचा वापर करू शकते किंवा तिला छत्री आणि रेनकोटचा वापर करावा लागेल. 2, जेकबने लोकरीचे कपडे घातले आहेत, परंतु त्याला खूप गरम होत आहे. त्याने कोणते कपडे घालणे योग्य आहेत? तर त्याने सैल सुती कपडे घालणे योग्य आहे. काय करावे बरे? मंजित आणि सानिया यांची थंड हवेच्या ठिकाणी सहल जाणार आहे. तिथे वापरण्यासाठी त्यांनी खालीलपैकी काय काय सोबत घ्यावे असे तुम्हाला वाटते? तुम्ही निवडलेल्या चित्रांखालील चौकटीत अशी खूण करा. आता मंजित आणि सानिया यांची सहल थंडीच्या ठिकाणी जाणार आहे, तर त्यांनी खालीलपैकी कोणकोणते पोशाख घ्यावेसे वाटते ते तुम्हाला स्वतःला तिथं अशी खूण करायची आहे. माहीत आहे का तुम्हाला, सैनिकाचे गणवेश नैसर्गिक परिस्थितीशी मिळते जुळते असतात. शत्रूच्या सैन्याला सहजपणे लक्षात येऊ नये म्हणून अशी युक्ती केलेली असते. उदाहरणार्थ, वाळवंटी प्रदेशात खाकी कपडे, जंगली प्रदेशात हिरवे, तर हिमालयासारख्या बर्फाळ प्रदेशात पांढरे कपडे वापरतात. आपण काय शिकलो? ऋतुमानानुसार कपड्यांमध्ये बदल करावे लागतात. आवड, व्यवसाय व परंपरेनुसारही कपड्यांमध्ये विविधता आढळते, हे आपण शिकलो. तर या धड्याचे वाचन करा आणि काही <clears throat> प्रश्न असतील तर आपल्या शिक्षकांना विचारा.